स्वागत है आपका अपने news channel Awaz Vidarbha Nagpur news में। हमसे जुड़े रहे ताकि हम आप तक हर छोटी बड़ी खबरों को पहुंचाते रहे। चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूलें। साप्ताहिक व दैनिक लघु वर्तमान पत्रों को होने वाली समस्याओं को लेकर कल रवि भवन में मीटिंग ली गई। मीटिंग में विदर्भ के सभी लघु वर्तमान पत्रों के संपादक मौजूद थे। इसी विषय पर माननीय देवेंद्र जी फडणवीस व माननीय नितिन जी गडकरी इन्हें भी निवेदन दिया गया और संचालन माहिती व जनसंपर्क महासंचालन नागपुर अमरावती विभाग में निवेदन दिया गया। उसके बाद शाम छः बजे टिळक पत्रकार भवन में इस विषय पर पत्रकार परिषद ली गई। वरिष्ठ पत्रकार माननीय धुन्ना जी और माननीय Bhagwat Landge ji, doctor Ambedkar rights media welfare association Nagpur, इन्होंने सभी लघु वर्तमान पत्रकों के संपादकों की ओर से पत्र परिषद में अपनी बात रखी।
जे नियम केले आहेत किंवा आपले जे ठराव पाडलेला आहे
साहेब, असं नाही आहे.
त्या नियमानुसार.
तुम्ही म्हणता ना, आता मी झालो
मागच्या वेळेस आपली चर्चा झाली ना.
नाही नाही मी झालो प्रश्न असा आहे, असं नाही आहे. दर दोन वर्षांनी महागाईच्या दरात तुम्ही जी आर वाचत नाही ना, तुम्ही नाही, तुम्ही दाखवतो ना, त्याच्यामध्ये लिहिलं आहे दर दोन वर्षात महागाईच्या त्याच्यात लिहिलं ना माझ मी तुम्हाला दोष देत नाही.
नाही वाचला, जी आर वाचला नाही. हा हा संपूर्ण राज्याचा विषय आहे.
वाचा फोडण्यासाठी, एक संघटन मजबूत करण्यासाठी या संघटनेने पुढाकार घेतलेला आहे. आणि म्हणून आज या संघटनेचे हरविंदर सिंगजी धुन्ना, राणा चंद्रपूर, आपल्यासमोर आहेत. त्यांनीच हे सगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आणि आता आम्ही नुकतंच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे की त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना ते निवेदन पाठवावं आणि आमच्या समस्यांना जागृत करावं. तर यानंतर मी साहेबांना विनंती करेन की त्यांनी जे काय आमचे आजचे ठराव पारित झाले त्या ठरावाविषयी आणि आजच्या चर्चेविषयी आपणा सर्वांना ते वार्तालाप करतील.
दैनिक खालसा संदेश, दैनिक मजदूर टाइम का संपादक, पच्चीस पचास वर्षों से वृत्तपत्र चला रहा हूँ. All India Small and Medium News Federation का राष्ट्रीय अध्यक्ष भूतपूर्व एवं महाराष्ट्र बहुभाषी पत्रकार परिषद का प्रांताध्यक्ष एवं ये संघर्ष समिति का मैं संयोजक हूँ. भारत महाराष्ट्र शासन द्वारा जिला वृत्तपत्रों को जो जिस पद्धति से विज्ञापन दिए जाते थे या जिस पद्धति से आज तक चलते आया, उसे समाप्त करने के लिए दो हज़ार अठारह में वर्तमान सरकार में ने एक घातक धोरण निश्चित किया, वो धोरण से जो हानि हुई वो तो हुई, मगर उसके पश्चात जो वो धोरण में हमारे लिए जो भी ठीक बातें हैं उसकी भी अमल बजावनी नहीं की जा रही. म्हणजे धोरण को धोरण पे तो भी चलो वो भी नहीं कर रहे. और उसी प्रकार सेंट्रल गवर्नमेंट ने जो R N L register of news paper में छोटे अखबारों को समाप्त करने के लिए वार्षिक विवरण जो हम गवर्नमेंट को भेजते हैं वो सबमिट हो ही ना, इसलिए वेबसाइट पे इतना कुछ उन्होंने अड़चने निर्माण करके रखी है कि किसी भी हालत से छोटे अखबारों को समाप्त करने का ये षड्यंत्र है. इसको जागरूक करने के लिए अगर शासन ने हमारी जो हम निवेदन दिए, महासंचालक महासंचालक को दिए, संचालक को दिए, फडणवीस साहब को दिए, मुख्यमंत्री जी को दिए और नितिन गडकरी जी को दिए, अगर उन्होंने इसकी कोई दखल पंद्रह अगस्त तक नहीं ली तो हमें ना इलाज तो रास्ते पर आकर आंदोलन के कदम उठाना पड़ेगा. इसी विषय को लेके ये पत्रकार परिषद दी गई है. आपके सहयोग के लिए धन्यवाद, आभार. सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र बहुभाषीय पत्रकार परिषद ही क्रांती संघटना ही जिल्हा वृत्तपत्रावर होणाऱ्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी विदर्भातील महाराष्ट्र लघु वृत्तपत्र अधिकार रक्षा संघर्ष समितीची नागपूरला बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीतून आज आम्ही निषेध दिन म्हणूनही आपल्या भावना प्र प्रकट केल्या. पत्रकार आमच्या आजच्या बैठकीमध्ये सर्व जिल्ह्यातून आलेल्या पत्रकारांनी सांगोपांग चर्चा करून वर्तमान शासन जिल्हा वृत्तपत्रांना कसं समाप्त करण्याचं षडयंत्र करत आहे याचा खोलवर विचार करून त्यातून या जिल्हा वृत्तपत्रांच्या जो संघर्ष आहे, जो इतिहास आहे, त्याची पार्श्वभूमी आहे ती लक्षात घेता जर शासनाने त्वरित शासनाने स्वतः जो निर्णय शासन निर्णय दोन हजार अठरा प्रकार जाहीर केलेला आहे त्याप्रमाणे जर ते जिल्हा वृत्तपत्रांना न्याय देत नसतील, त्या नियमाचंही परिपालन करत नसेल तर शासनाची ही भूमिका दुटप्पी धोरणाची होईल असं जाहीर करून अनेक विषय पत्रकारांचे जे आहे जाहिरातीच्या संबंधित आहे, निवाऱ्याच्या संबंधित आहे, अधिसूचने संबंधित आहे, विविध प्रश्न आहे, जाहिरात वितरणासंबंधित आहे, जाहिरात दरवृत्ती संबंधित आहे, या सर्व विषयांना शासनाकडं आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांजवळ सुद्धा हे निवेदन प्रेषित केलेलं आहे. उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या मार्फतही गेलेलं आहे. आज संचालक माहिती व जनसंपर्क कार्यालयामध्ये बैठक घेऊन त्यांचे सहाय्यक संचालक यांच्यासोबत चर्चा करून त्यांच्याशी सुद्धा मुद्देनिहाय चर्चा झाली आहे आणि शासनाने त्वरित हा जो जी आर आहे दोन हजार अठराचा, भाऊ तू घरी जाऊन चालला जा जा
बोलायचं नाही.
आम्ही मोकळा होतो. शासनाच्या विरुद्ध आवाज उभाच झाला नाही पाहिजे असं वातावरण निर्माण करण्याचं षडयंत्र केल्या जात आहे. जे कायद्यात आहे त्याचीच अंमलबजावणी जर होत नसेल तर मग अपेक्षा आहे स्वतः कायदा करायचा आणि त्याचीच अंमलबजावणी कायद्यावरती व्हायची नाही आणि त्याचं उत्तरही आणि द्यायचं नाही. हे यासाठी सर्व जिल्ह्यातून आलेले पत्रकार आज फार मोठ्या प्रमाणात मिटिंग झाली. त्याच्यामध्ये हे ठरलं की आता आम्हाला जर ताबडतोब शासनाने पंधरा ऑगस्टपर्यंत न्याय दिला नाही तर आम्हाला रस्त्यावर येऊन आमच्या अधिकाराचा लढा करावा लागेल, द्यावा लागेल. कारण जिल्हा वृत्तपत्रांचं एक वेगळं महत्त्व आहे. तो प्रश्न आमची म्हणजे सध्या एक घटना अशी आली आहे की पन्नास पन्नास वर्षापासून प्रकाशित वृत्तपत्र हे बंद होण्याची पाळी आलेली आहे. या मागील गमक जे आहे ते वर्तमान सरकार आणि त्यांनी नवीन काढलेले धोरण आर एन आय तो सुद्धा काय असा काही कायदा काढलेला आहे की वार्षिक विवरण जे आम्ही सादर करत होतो ते वार्षिक विवरण सुद्धा त्यांनी वेबसाईटवर ॲक्सेप्ट होणार नाही अशी षडयंत्रच केलेलं आहे. आणि माझं प्रत्यक्ष स्वतःचं मत आहे की वर्तमान सरकार एवढ्या सरकारी आल्या गेल्या, एवढे मुख्यमंत्री आले गेले, मात्र अशी दुविधा स्थिती कधी महाराष्ट्राच्या विशेषतः जिल्हा विदर्भ वृत्तपत्रांवर आली नाही. आमच्या इथं केंद्राचे मंत्री आहे, राज्याचे मंत्री आहेत, मात्र जर त्यांनी आमच्या आर्त हाकीला होऊ नाही दिलं तर आम्हाला रस्त्यावर यावं लागेल आणि येणाऱ्या निवडणुकीत आम्हाला सुद्धा जिल्हा वृत्तपत्रांची शक्ती काय हे दाखवावं लागेल. कारण का कायद्यात जी हा, काय आहे अशा गोष्टी जर शासन
कटौती हो रही है क्योंकि वो छोटे पत्रकारों को कहें या छोटे जो दैनिक न होते हुए वीकली या मंथली पेपर होते हैं, उनके ऊपर सरकार का दबाव रहता है कि हमें विज्ञापन दिया जाए। कहीं ये सरकार का षड्यंत्र तो नहीं है? इस तरीके की आपको कुछ अंदेशा लग रहा है?
सरकार का ये हमारे छोटे अखबारों का कौन सा वेटेज आने वाला है? हाँ, वेटेज आने वाला था तो जी आर जो निकाला दो हज़ार अठारह का, उसमें जो दो हज़ार उन्नीस सौ नब्बे का पहला जी आर निकला था, जिसके आवाज बोलते उसके अनिल देशमुख, वो सब जितने भी जी आर निकले उसको मोड़ मरोड़ के क वर्ग का एक भी प्रतिनिधि न लेते हुए अपनी व्यवस्था के लोगों को लेकर, जिनको पत्रकारिता का लेना देना भी नहीं, वैसे भी लोगों को लेके वो जी आर बनाया गया. और वो जी आर बना है तो उसमें अगर लिखा है कि हर दो, दो साल में विज्ञापन का दर वृद्धि होने को ना, तो छः साल तो उसको ही हो गए, तो विज्ञापन दर क्यों नहीं वृद्धि हुई? एक
आपका अगला कदम क्या होगा?
हमारा अगला कदम तो ये होगा, अगर ये शासन केंद्र और राज्य दोनों ही हमारे साथ में अन्याय करती है तो हम उसका प्रतिकार करने के लिए रास्ते पर भी उतरेंगे, वक्त पड़ा तो जुडिशरी में जाएंगे और हम किसी तरीके का ये राजकीय हेतु से छोटे अखबारों को समाप्त करने का षड्यंत्र सहन नहीं करेंगे.